Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वनविभागाचे पथक खांडबाराजवळील वागदे गावात कारवाई करण्यासाठी गेले असता हल्ला. लाकूड तस्करांच्या हल्ल्यात वनरक्षक जखमी, सत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त, चौघा संशयितांना अटक. वनपाल यांच्यावर कुऱ्हाडीने वार, इतर दोन तीन वनकर्मचारी अधिकारी किरकोळ जखमी. नवापूर तालुक्यातील वागदे शिवारात कारवाईसाठी गेलेल्या वनविभागाच्या पथकावर लाकूड तस्करांनी केलेल्या हल्ल्यात वनरक्षक जखमी झाले असून इतर अधिकारी कर्मचारीही जखमी झाले आहेत. या प्रकरणी पोलीस बळाचा वापर करत चार संशयितांना अटक करण्यात आली असून आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान संशयितांकडून साग, खैराच्या अवैध लाकडासह मशिनरी व वाहने असा सुमारे सत्तर लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नंदुरबार येथील वन विभागाच्या पथकाला नवापूर तालुक्यातील वागदे गावात एका घरात मोठ्या प्रमाणात अवैध लाकूड साठा ठेवण्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार वन विभागाने पथकाने काल मंगळवारी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास कारवाईसाठी पोलीस पथकासह पथक रवाना केले. वागदे येथील राजेश प्रभाकर वसावे वय पंचेचाळीस यांच्या घरात धाड टाकली असता त्या ठिकाणी वन विभागाच्या पथकाला लाखो रुपयांचा अवैध लाकूड साठा, फर्निचर, यंत्रसामग्री असा मुद्देमाल मिळून आला. त्याचप्रमाणे शेतात देखील धाड टाकली असता मोठी मशिनरी आढळून आली. दरम्यान कारवाई सुरू असताना वन विभागाच्या पथकावर लाकूड तस्करांनी हल्ला चढवला. त्यामुळे एकच धांदल उडाली. राजेश वसावे यांनी कुऱ्हाडीने वार केल्याने वनरक्षक दीपक पाटील गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेप्रकरणी पोलिसांनी राजेश प्रभाकर वसावे, कैलास प्रताप पाडवी राहणार देवपूरफडी नटावद, समीर मेहबूब पठाण वय सव्वीस राहणार खांडबारा तालुका नवापूर व संतोष जत्र्या वळवी वय अडतीस राहणार करंजाली तालुका नवापूर अशा चौघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. हल्ल्याच्या घटनेनंतर पोलिसांचे जादा कुमक मागवण्यात आले. वागदी गावातून शासकीय वाहनातून तसेच ट्रक ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवैध लाकूड साठा, यंत्रसामुग्री नवापूर येथील वन आगारात आणण्यात आला. रात्री उशिरापर्यंत अवैध लाकूड साठ्याचा पंचनामा, मोजमापाचे काम सुरू होते. कारवाईसाठी जिल्ह्यातील सर्व वन विभागातील अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. पथकाने सुमारे पन्नास लाखांचा अवैध लाकूड साठा व वीस लाखांची वाहने असा सुमारे सत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. वन विभागाची वर्षभरातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे सांगण्यात येत आहे. सदर कारवाई वनसंरक्षक धुळे, प्रादेशिक पोलीस अधीक्षक नंदुरबार, उपवनसंरक्षक नंदुरबार, प्रादेशिक विभागीय वनाधिकारी दक्षता धुळे, सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे पथक, पोलीस अधिकारी, कर्मचारी व इको बटालियनचे अधिकारी व जवान यांच्या मदतीने करण्यात आली आहे.